श्री स्वामी समर्थ मित्रांनो, सध्या पितृपक्षाचे दिवस सुरू आहेत. या काळात आपण आपल्या पितरांना स्मरण करतो, श्राद्ध करतो आणि त्यांना तर्पण अर्पण करतो. परंतु शास्त्रांमध्ये काही अशा गोष्टी सांगितल्या आहेत ज्या पितृपक्षाच्या काळात कुणालाही द्यायच्या नाहीत, कारण त्या दिल्यास लक्ष्मी निघून जाऊ शकते आणि प्रखर पितृदोष भोगावा लागू शकतो. आज आपण जाणून घेऊया या तीन वस्तू ज्या पितृपक्षात कोणालाही देऊ नयेत. पहिली वस्तू म्हणजे मीठ. मीठ ही वस्तू जीवनात चव आणते, पण पितृपक्षाच्या काळात मीठ कुणालाही दान करू नये. शास्त्रानुसार यामुळे घरातील लक्ष्मी निघून जाते आणि पितरांचा आशीर्वादही कमी होतो. दुसरी वस्तू म्हणजे नाणे किंवा पैसा. या दिवसात पैसा उधार देणे किंवा नाणे दान करणे टाळावे, कारण पैशासह आपली चांगली ऊर्जा, आपला सुदैव आणि घरातील समृद्धी निघून जाते असे मानले जाते. तिसरी वस्तू म्हणजे नारळ. नारळ ही पवित्र वस्तू आहे. ती बहुतेक वेळा देवपूजेसाठी वापरली जाते, पण पितृपक्षात नारळ दान करणे अशुभ मानले जाते. असे केल्याने पितर नाराज होतात आणि घरात पितृदोष निर्माण होऊ शकतो. मित्रांनो, लक्षात ठेवा, पितृपक्ष हा आपल्या पितरांना आठवण्याचा, त्यांच्यासाठी प्रार्थना करण्याचा काळ आहे. त्यामुळे या दिवसात वरील वस्तू कोणालाही देऊ नका. आपण जर शास्त्राने सांगितलेले नियम पाळले तर पितरांचा आशीर्वाद आपल्याला आणि आपल्या घराला सदैव मिळत राहील. श्री स्वामी समर्थ.